पातूर तालुक्यातील टाकळी खेटरी परिसरातील शेतकऱ्यांनी उन्हाळी पीक नुकसानीच्या सर्वेक्षणात मोठा गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप केलाय. सरपंच जहूर खान यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी पातूर तहसीलदार यांच्याकडे आर्थिक व्यवहार करून पिकांचं सर्वेक्षण केल्याची तक्रार नोंदवली आहे. टाकळी खेटरी परिसरातील जवळपास 150 शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकांची पेरणी केली होती. मात्र तलाठी धम्मपाल नकाशे, कृषी सहाय्यक MM पेंढारकर आणि सर्वेक्षण पथकातील इतर कर्मचाऱ्यांनी आर्थिक व्यवहार करून केवळ जवळच्या 35 शेतकऱ्यांचाच पंचनामा केला. उर्वरित शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवल्याचा आरोप तक्रारीत केला आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार नाव नोंदवण्यासाठी शेतकऱ्यांकडून प्रति 3000 रुपयांची मागणी करण्यात आली. एवढंच नव्हे तर एका कुटुंबातील अनेक सदस्यांचं नाव सर्वेक्षण यादीत टाकण्यात आलं. ग्रामपंचायत कार्यालयावर सर्वेक्षण यादी लावण्यात आली नाही, गावात दवंडी दिली नाही. शिवाय सरपंचाच्या खोट्या स्वाक्षरी करून यादी तहसील कार्यालयात पाठवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. सर्वेक्षण पथकातील तलाठी, कृषी सहाय्यक आणि इतर कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांना निलंबित केलं नाही तर शेतकरी तहसील कार्यालयावर मोर्चा काढतील असा शेतकऱ्यांनी तहसीलदारांना इशारा दिलाय.